गोव्याला लोक बीच पाहायला जातात. सागराच्या लाटांवर स्वार होऊन ते आपले दुःख, टेन्शन विसरून जातात. काही लोक गोव्याला एन्जॉय करायला जातात, तर काही लोक गोवा अनुभवायला जातात. पण ज्याने गोवा पाहिलंच नाही त्यांना केवळ बीचेस आणि पार्टी इतकंच दिसतं. पण गोवा तेवढ्यापुरता मर्यादित नाही. गोव्यात असे अनेक स्पॉट आहेत जिथे तुम्ही पावसाळ्यातही भेट देऊ शकता. गोव्याला निसर्ग सौंदर्याचा वारसा लाभला आहे. समुद्र किनाऱ्यांहून सुंदर इथली वास्तुकला, इथली जंगले, मसाल्यांच्या बागा आहेत. गोव्यात पाऊस जास्त असल्याने तिकडच्या समुद्र किनाऱ्यांकडे फारसे जाऊ देत नाहीत. त्यामुळे पावसाळ्यात जर गोव्याला जायचा प्लॅन करत असाल तर ही दुसरी ठिकाणी एक्सप्लोअर करू शकता. महाभारत काळातील गुहा गोव्यात आहेत. पांडवही द्रौपदीसोबत गोव्यात आले होते. ही लेणी उत्तर गोव्यातील संकलिम गावात आहे. पांडव त्यांच्या वनवासाच्या काळात या लेण्यांमध्ये राहत होते. या लेण्यांमध्ये पांडवांचे अस्तित्व सिद्ध करणारा कोणताही ठोस पुरावा नसला तरी स्थानिक लोकांचा असा विश्वास आहे. या गुहा 7व्या शतकात बांधल्या गेल्याचे इतिहासकारांचे म्हणणे आहे. ज्यांना ऐतिहासिक गोष्टी आवडतात ते गुजरात, राजस्थानला भेटी देतात. पण तुमच्या माहितीसाठी सांगते की गोव्यातही ऐतिहासिक खजाना दडलेला आहे. गोव्यातील अनेक पठारांवर कातळशिल्प पाहायला मिळतात. गोव्यातील रिवोना येथील कुशावती नदीच्या काठी वसलेले उसगलिमल हे असेच एक ठिकाण आहे. गर्दीपासून दूर एखाद्या शांत ठिकाणी जायचे असेल तर तुम्ही अंथन डॅमवर जाऊ शकता. हे ठिकाण नैसर्गिकरित्या अतिशय सुंदर आणि शांत आहे, पण येथे फार कमी पर्यटक येतात. पक्षी निरीक्षक आणि छायाचित्रण प्रेमीसाठी हे ठिकाण नंदनवन मानले जाते. गोव्याला भेट देऊन दूधसागर धबधबा पाहिला नाही तर गोव्याला भेट देणं अपूर्ण मानलं जातं. दूधसागर धबधबा हा गोव्यातील सर्वात मोठ्या धबधब्यांपैकी एक आहे. हा धबधबा पाहण्यासाठी पर्यटक मोठ्या संख्येने येतात. दूधसागर धबधबा वर्षभर वाहत असतो. गोवा कर्नाटक सीमेवर स्थित दूधसागर धबधबा 130 मीटर उंचीवरून पडतो. मांडवी नदीने तयार झालेल्या दूधसागर धबधब्याचे पाणी दुधासारखे पांढरे दिसते. पर्वत आणि हिरवाईने वेढलेला हा धबधबा खरोखरच सौंदर्याचा अप्रतिम नमुना आहे.